थोडंसं पुढे येऊन लगेच तुम्हाला तोंडावर दाखवायचं
लय वाईट दिसते थोडं.
बंद करून परत चालू करू.
नमस्ते मित्रांनो, कसे आहात?
परत वाईट.
तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो ही महादेवाच्या चरणी प्रार्थना.
ऊन आहे त्याच्यामुळे जाऊन.
आणि हे बघा, सकाळी सकाळी माझी सुरुवात गोठ्यामध्ये होत असते, म्हणजे गायींचं दूध काढताना होत असते.
थोडं हे व्हिडिओ भरायला लागले. थोडं माझ्या मागं व्हायचं मग.
त्याच्यानंतर बाकीचे जे कामे आहे ते मी करत असते.
मी काय सारखं मागं मागं.
आणि हे बघा, त्यानंतर घरातील सर्व काम आवरल्याच्या नंतर मी चालली आहेत आमच्या शेजारी भाजी काढण्यासाठी. तर असं म्हटलं जातं ना की आपल्याकडे किती जरी असलं किंवा आपण किती जरी पैसा वगैरे काही जरी असलं किंवा आपण कोणाच्या इथे कामाला जात का नसताना तरी पण एकतरी दिवस कोणाला तरी शेजारी पाजाऱ्याला किंवा कोणाच्या इथे कामाला जावं. तर हे बघा, मी इथं आज आले आहेत भाजी काढण्यासाठी आमच्या शेजारी, कारण की त्या ताई पण आल्या होत्या माझ्या इथे भाजी काढण्यासाठी, म्हणून मी त्यांच्या इकडे आली आहेत. आणि ही भाजी आहेत चील. तर चिलाची भाजी आहेत, पण मग त्याला आहेत ना खूप असे फुलं वगैरे आले आहेत, पण तरी देखील आता भाजी काढत आहोत. आता काही माहीत नाही बाजाराचं वगैरे, पण मग आता भाजी काढत आहोत इथे. आणि भरपूर साऱ्या बायका आहेत आणि भाजी पण भरपूर सारी काढायची आहेत. तर इथे प्रत्येकजण इथे आपापला जो बंडल आहेत, म्हणजे सुतळीचा बंडल, तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. पटकन होऊन दुसरा घ्यावा असं प्रत्येकाला वाटतं. आणि जी म्हणजे ज्यांचं शेत आहेत त्या आता ताई इथे भाजी वाहत आहेत, हे बघा.
पण मग खाली उन्ही नाव मग काय मग आता म्हणले काय करावं, मग ते शंकर, हा, मग ते शंकरला देऊन टाकलं माहिती का. एवढे मस्त मुळे पाला इतका छान आहे, पण नेमकं उन्हीचं लई नाहीये, पण मग काय मार्केटला घेते. शंकरला म्हणले मग जाय घेऊन काय द्यायचं ते दे बाबा. ते कसे नाशिकला नेते ना. जाय का घरी जाय, खाऊ जाय घरी, मी आली.
आणि हे बघा, आता घरी पाहुणे आल्यामुळं मला लवकर घरी यावं लागलं. थोडीच भाजी काढली मी, कारण की घरी आमच्या ताई आल्या होत्या, माझ्या नणंद. तर मग त्या आल्यामुळे मी घरी आले इथे. आणि आता त्यांच्यासाठी चहा वगैरे बनवायचा आहेत मला.
दे बाई सारंगला.
चला तर मग आता तुम्ही बघा.
नाही नाही, मी नाही करत, तुम्ही केलं का?
मी बी नाही करत. मला इथे एक दोन बायांनी बोलवलं होतं, मी गेले बी नाही. मी गेम जात नाही कोणाच्या नको नादी.
मम्मी व्हिडिओ काढतीये.
निको दीदी दिसत नाही ना? दिसते का निको दीदी?
रिकामे पैसे खर्च करायचे.
हे लय छान दिसते ना निको दीदी हे बघ.
व्हिडिओ मध्ये व्हिडिओ काढताय तुम्ही माझे?
हा, चालेल का?
चालायचं नाही. मी म्हटलं रिकामं जायचं, कोणाकडे जायचं, परत आपण त्याला बोलवायचं, रिकामं खर्च करायचा. कोणी सांगितलं? मला दोन तीन बायांनी बोलवलं होतं, मी गेलेच नाही.
ए त्याला
मी म्हटलं त्यांना बोलवायचं, परत आपण त्यांच्याकडे जायचं, नाश्ता मागवा, वस्तू घ्या. कोणी सांगितलं एवढं रिकामं?
हा, वस्तू घ्या, करायचं ना हो करीत मग.
मागवायचं, समोसा मागवला तर जिलेबी मागवा, परत काही काय मागवा. घरी तरी ठीक आहे ना, तिथं चाय बनवायला.
हा मग.
इथं मध्ये नाही चालत, एकदम प्रॉपर करावं लागतं. कोणी सांगितलं?
अहो मग तेवढे पैसे 2-3 हजार रुपये खर्च होते ना.
2-3 रुपये 1000 रुपये मग खर्च झाले तर काय रिकाम ते राणी 1000 रुपये खर्च करायला.
हा मग जाऊ दे मला. आणि मग बाय तुम्हाला काय म्हणलं नाही का, तुम्ही त्यांच्या घरी गेला हळदी कुंकवाला आणि तुमच्याकडे कोणी नाही आलं.
नाही, त्यांनी मला बोलवलं पण मी गेलेच नाही. मी म्हटलं मला बाहेर जायचंय, मग मी तर ते जातच नाही, कारण आपण त्यांच्याकडे गेलो म्हणजे त्यांना आपल्याला बोलावंच लागणार आहे.
हा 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 बरोबर, म्हणजे तुम्हीच गेल्या नाही, नाही का?
त्याच्यापेक्षा मला दोन बायांनी बोलवलं, मी गेलेच नाही. दोन जणींकडे गेले असते, परत चार मराठी भेटल्या
yogita,
हा.
असत्या, परत चार बायांच्याकडे गेला.
ये ना आमच्या बाहेरच ठेव.
बाबांनी ठेवलं सर. ते थांब हा.
1300च निघाली.
काही नाही, हा ना, 1300च रुपये आले. अहो मग एकच महिन्यात जमा झाले असेल.
महिन्याला 1300 येते का?
किती निघाले?
1300. अहो ते बाबा दोघांना शाळेत पाठवायचं. हा मग कोण आहे तो? तुझ्या मामाचा मुलगा. हम्म. असं कर रे, तू बसतो का? असं कर बेटा. हा नाही नाही, तुम्ही माल टाकतीच नाही, भांड्यावर टाकल्याच नाही. हा तुम्ही वर भांड्याच टाकते नाही, तुम्हाला कुठून 50 रुपये देऊ सांगा? मी देईल तयार आहे मी दादा. मग आयुष हळू पडशील, देईल मी तुम्हाला, पण मग तुम्ही टाकते नाही, ते वर करा.
आणि हे बघा इथे आत्ता 4-4:30 झाले होते आणि बांड्यावाले हे जे दादा आहेत ना ते बांड्या घेऊन आले होते. तर बांड्या खाली केल्या आणि आता ते चालले आहेत फायनली. आणि ते माझ्याकडनं <laughs> त्यांना दारू पिण्यासाठी पैसे मागत आहेत, कारण की तुम्हाला माहीत असेल हे ऊसतोड्यांचं कसं असतं. तर मग मी त्यांना म्हटलं नको, माझ्याकडे नाही येत. आणि मग मी काय करते, त्यांची जी बायको आहेत ना त्या माझ्याकडे येतात आणि मी त्यांनाच मग पैसे देते, यांच्याकडे काही पैसे देत नाही. कारण की हे काय करते, माझ्याकडनं 300-400 रुपये घेऊन जाता एका दिवसामध्ये आणि तिकडेच दारू वगैरे पिऊन घरी काही एक रुपया देत नाही. म्हणून मग त्या ताईंकडे दिलं, त्यांच्या बायकोकडे. तर मग त्या कशा घरामध्ये किराणा वगैरे आणतात, कारण की घरात छोटे छोटे मुलं वगैरे आहेत खाण्यासाठी, त्याच्यामुळे.
नाही ना. मग त्याच्या बायकोच्या वेळात रोज 50 रुपये 50 रुपये म्हणतो, द्यायचे आणि त्याच्याकडे 100 रुपये माझे वाढते, 100 रुपयाच्या भांड्या टाकेल नाही, मरू दे तिकडं.
नाही तर पहिले काय करायचे ताई, माझ्याकडून 200-300 रुपये घेऊन जायचे, पण असं टाकायचे भांड्या, उद्या टाकील उद्या टाकील. हां, ते पोरं का? हा ना. आणि भांडे टाकायचा पत्ता नाही माहिती का. आणि तेवढे पैसे आहे ना 300-400 रुपये ताई, तेवढे दारू पिऊन मग घरी काही एक रुपया देत नव्हता. त्याची बायको बोलायला लागली मग. आईनं धुतलं का डोकं तुझं वाला काव्या? हळू खाली पाहा ना.
नको जाऊ, रड का रड. आई चालली घरी.
थोडं थोडं मागं होईना.
अहो, घरी यायचं ना, घरी मला त्यांच्या एखाद्या घरी यायचं ना.
तुम्ही येतीच नाही का दारणा सांडवीला?
ती येणार सगळी येतच नाही.
हा मग ना भाऊ, रविवारी या मग, रविवारी या मग. हा
जा म्हणे फिरत फिरत मस्त.
हा ना,
नाही जाऊ ना त्यांना, म्हणजे तुम्ही घरी यायचं जरा.
येऊ ना एखाद्या वेळेस.
कधी येतं कधी?
ते इकडून MS ला जात राहतो, पण कुठं राहते तेच कळत नाही, नाही का? घोडेमाळा. घोडेमाळा माहिती, पण आता किती गर्दी झाली तिकडे.
झाली मग यायचं सरळ कोण्या माझ्या पुढे हनुमान.
घोडेमाळ्यातच बसेल आता. हा ना, तेव्हा सिंगलच होतं नाही का वहिनी? आता डबलचं काम केलं ना, केलं आता लई झालं काय नाही. येऊ येऊ एखाद्या वेळेस तुम्ही या.
आम्ही पण या एखाद्या चक्कर मारायचा.
त्यांना काय काम आहे, 12 वाजता दुकान बंद करून जायचं.
लहान लहानपणात छोट्या छोट्या जवळ सोडीत नव्हते.
हा मग
सांगा त्या ना त्या, सांगा त्या ना त्या.
वहिनी म्हणते मापेक्षा म्हातारे झाले, कसे झाले भावाच्या सासुरात किती.
पाहुणे सासू असते.
हा जर दिसत दिसत तसं मस्त.
हा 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 मग
तुमचं सासू
भाकर जर खात नाही तर मी काय करणार आहे? हा? एक भाकर नाही खात त्याला काय करणार मी?
काय करणार आहे? बरोबर आहे ना. म्हणून तुमचा भाऊ काय, माझे भाऊ काय करणार?
भाऊ बरं आहे का? नको आता झालं, येऊ ना एखाद्या वेळेस. मोठे घरी ना, घरी ना तू सांभाळायला लागतो.
हा म्हणजे हा नातू सांभाळायला लागत.
हा मग काय करायचं? नातू सांभाळायला लागतो.
या या या,
हा हा येऊ. हा ना बाई, मला मला असं काही काय नाही हलणार नाही बाई, असं काही हलणार नाही. हा नाही नाही, नाही का? नाही काय नाही, बरोबर. तुम्हाला येते का हो गाडी चालू? नाही नाही, बरोबर जाते. कसं काय वाटलं तर ही बाई, हो बाई, नको जाऊ ना.
अहो, तुला मोठी आई तुम्हाला काय माहिती? ती आई आहे, नको जाऊ ना. आला काय आहे, जाणार आहे का गं तू? थांब ना गं. भाऊ या बरं का दोघं. रविवारी या. ती आली सकाळीच मध्ये जाऊ नका, कामा करायला जाऊ.
आणि हे बघा, इथे आमच्या ताई आल्या होत्या आणि आता त्या इथून गेल्या, कारण की त्यांना पण घरी मग काम असतं. त्यांच्या घरी एक गाय आहे, त्यांनी दूध खाण्यासाठी घेतलेले आहेत. तर मग तिला संध्याकाळच्या वेळेस चारा वगैरे करावा लागतो. आणि त्या गोणीमध्ये ना इथूनच चाऱ्याची कुटी घेऊन गेल्या गायला टाकण्यासाठी, कारण की त्यांच्याकडे काही कुटी मशीन नाही आहेत. तर म्हटलं मग जा घेऊन. आणि आता त्या गेल्या आहेत. आणि माझ्या मुलीचं काय असतं की त्यांना आल्या का थांबा आमच्या घरी, थांबा आमच्या घरी अशी म्हणत असते. सगळ्यांना असंच बोलत असते, कारण की तिला मग त्या जर आल्यात ना तिला खूप चांगलं वाटतं त्यांच्यासोबत राहायला. कारण की हे बघा, आता थोड्या वेळ जरी आल्या ना त्या, तरी पण त्यांनी लगेच तिचे केस धुतले, केस विंचरून दिले. तर ठीक आहे, आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. भेटूया उद्या.